Welcome to my YouTube channel. तर हाय, हॅलो, नमस्कार. मी Reshma, Reshma arnav lifestyle या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज पाहणार आहोत आपण टोमॅटो चटणी, अगदी साधी, सोपी, सिंपल आणि टिफिनसाठी पण झटपट होणारी. तर लहान मुलांना पण डब्याला आणि थोडंसं गूळ, आंबट गोड चव असल्यावर लहान मुलं पण चपातीसोबत आवडीने खातात. तर इथं तेल गरम केलं आहे, त्यामध्ये जिरी, मोहरी, थोडासा कढीपत्ता चांगला तडतडून येईपर्यंत तळून घ्यायचा. नंतर त्यामध्ये थोडंसं लसूण टेचलेला टाकायचा. नंतर लसूण चांगला गोल्डन तांबूस कलरचा होईपर्यंत परतून घ्यायचा. नंतर त्यामध्ये आपण कट करून एक छोटा किंवा मोठा, तुम्हाला आवड जास्त आवडत असेल तर जास्त कांदा टाकल्यानंतर खूप छान भाजी लागते. चांगला कांदा परतून घेतल्यानंतर त्यामध्ये हळद घालायची तो एक थो छोटा चमचा. नंतर कट केलेले स्वच्छ धुवून घेतलेले टोमॅटो आधी स्वच्छ धुवून घ्यायचे, नंतर टोमॅटो कट केलेले चांगले परतून घ्यायचे. त्यामध्ये हरभऱ्याची डाळ किंवा मुगाची डाळ किंवा तुरीची डाळ, तुम्हाला जे डाळ आवडत असेल ते टाका. तर इथं मी हरभऱ्याची डाळ भिजू घातली आहे आणि हरभऱ्याच्या डाळी भिजण्यासाठी खूप वेळ लागतो, म्हणजे पंधरा मिनटं लागतात, कारण पूर्ण भि भिजली असेल तरच ती चांगली लागते आणि मऊसूत शिजते, नाहीतर कडकड आवाज येतो आणि दाताखाली हे निब्बर लागल्यासारखं म्हणजे हे होतं. तर चांगली डाळ पण टाकून परतून घ्यायचं. त्यामध्ये चवी तिखट टाकायचं जास्त, म्हणजे आंबूस गोड, त्यामुळे थोडंसं जास्त मी तिखट घालतच असते टोमॅटो चटणीला. तर तिखट चांगलं टाकायचं पसरून. नंतर आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं. चवीपुरतं मीठ तिखट टाकून चांगलं परतून घ्यायचं. नंतर आपल्याला शे शेंगदाण्याचं कूट आवडत असेल किंवा नसलं, शक्यतो नाही घा घालत मी, पण चला आता क कधीतरी वेगळ्या पद्धतीने शेंगदाण्याचं कूट टाकायचं. आणि हे सगळं घातल्यानंतर भरपूर असं हे होतं. आणि इथं मी ऑर्गॅनिक गूळ घालते थोडासा, कारण गूळच्या ऐवजी तुम्ही साखर पण वापरू शकता. आणि चांगलं थोडंसं परतून घ्यायचं. त्यावरती थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि थोडीशी एक वाफ निघेपर्यंत झाकून ठेवायचं मंद गॅसवर. तर ही अशी गावठी पद्धतीने रेसिपी.